नमस्कार मित्रांनो, मी जयंत ओक. व्हाया वस्त्रहरण, अहो शून्यातनं विश्व निर्माण करणारे हे गंगाराम गवणकर आत्ता नाट्य परिषदेचे अध्यक्ष आहेत. गंगाराम गवणकरांचं पुस्तक आहे, इतकं सुरेख आहे बघा, इतकं सुरेख पुस्तक की अहो अक्षरशः माणूस म्हणजे पायाला उंदीर चावतात असं करणारा माणूस आयुष्यात अठरा विश्व दारिद्र्य करून त्यांची नाटकं किती गाजली, काय काय केलं आणि तो कुठल्या लेवलला जाऊन बसला. हे पुस्तक वाचताना मी ढसा ढसा ढसाढसा रडलोय. कारण साठे महाविद्यालयात माध्यम उत्सव हा कार्यक्रम आता आयोजित केलेला आहे. त्यांची यावर्षीची संकल्पनाच मुळे अशी आहे की पुस्तकोत्सव असं आहे. त्याचं नाव काय आहे? पुस्तकोत्सव. तर किती तारखेला आहे? पंधरा, सोळा आणि सतरा डिसेंबर. लक्षात ठेवा, तारखा लक्षात ठेवा, पंधरा, सोळा आणि सतरा डिसेंबरला. मी तर येणारच आहे हो, पण तुम्ही पण तुम्ही नक्की यायचं, कारण तुमच्यासारख्या तरुण वाचकांचीच गरज आज देशाला आहे. आणि पिढी ही पिढी जर घडवायची असेल त्याच्यासाठीच हा उपक्रम केलेला आहे.